आपण पाहिलं तर एखाद्या प्रकारे म्हणता येईल की सापळा रचला होता, फलंदाजाला बीट करायचं त्या दृष्टिकोनाने आपण पाहतोय चेंडू टाकला गेला. पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय विनोद पाटील सर यांना, त्यांनी देखील बराच काळ चांगलं क्रिकेट खेळलेलं आहे. जिराडमधील एक नामांकित खेळ म्हणून त्यांची ओळख आपण बऱ्याच वेळेला पाहिली आहे. आता ते पंचाच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून बऱ्याच वेळेला त्यांची वर्णी आपण साई झिराड संघामध्ये पाहिली. एक महत्वपूर्ण खेळाडू म्हणून त्यांची ओळख होती. आज पंचाच्या भूमिकेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. वळूया मैदानाकडे. इथे अमनचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण पॉवरप्लेच्या षटकात ज्या पद्धतीत तो गोलंदाजी करतोय, प्रत्येक चेंडूवरती व्हेरिएशन दाखवतोय, फलंदाजाला बीट करतोय आणि बाद एक फलंदाज त्यांनी केलेला आहे. यावेळेस बघा मित्रांनो काय चेंडू टाकलाय, फलंदाजाला कोणत्याही पद्धतीत कोणताही अंदाज आला नाही, कुठे चेंडू येणार, किती बाउन्स होणार. पाच चेंडू झालेले आहेत या षटकातील. अप्रतिम गोलंदाजी गोलंदाज अमनची. इथे मात्र काहीसा सावध पवित्रा घेतला जातोय तो म्हणजेच फलंदाजी करण्या संघाकडून. या चेंडूवरती धाव येणार का? इथे मात्र क्षेत्ररक्षण देखील अव्वल दर्जाचं होत आहे, कौतुक करावं लागेल मित्रांनो. आणि अशा प्रकारे अजून एक मेडनवर अजून एक निर्धाव षटक या स्पर्धेतील आपण पाहतोय आणि अमनकडून या स्पर्धेत सलग हे दुसरं निर्धाव षटक आलंय. कौतुक करावं लागेल मित्रांनो. हे षटक आवडलं असेल नक्कीच अमनसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्या पद्धतीत त्यांनी गोलंदाजी केली पॉवरप्लेच्या षटकात, तिथे धावांचा गती बोधला जातो, जिथे चौकात षटकांची आतिषबाजी केली जाते तिथे मात्र निर्धाव षटक मेडनवर टाकलं जाते. कमालीची गोलंदाजी, कमालीची स्टार्ट, कमालीची सुरुवात अमनची आणि त्याचबरोबर मोक्ष वॉरियर्स दळवी खरोशी या संघाची. पाहूया उर्वरित तीन षटकामध्ये काय घडतंय. जिथे पहिल्या षटकात जर आपण पाहिलं तर धावफलकाकडे लक्ष दिलं तर शून्य धावसंख्येवरती एक फलंदाज बाद झालाय, म्हणजे धावफलकाची पाटी ही कोरीच आहे. मात्र विकेटच्या कॉलममध्ये आपण पाहतोय एक फलंदाज बाद झाल्याची नोंद झालेली आहे. वैयक्तिक पहिलं, संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज राकेश नाईक.
येथे लेफ्ट विकेटचा जोरदार अपील आणि पहिला चेंडू होती फलंदाज Ajay. Thank you D J Saurabh. पहिला चेंडू आणि चेंडू चेंडू एवढा अप्रतिम होता की फलंदाजाला या चेंडूची अपेक्षाच नव्हती असं म्हणावं लागेल, कारण चेंडू थेट फलंदाजाच्या पायावर घेऊन आदळला. अक्रॉस लाईन फटका लागवण्याचा प्रयत्न. मित्रांनो, सूचना आहे फलंदाजी करण्या संघाला की बाद झालेला फलंदाज तंबू परतेपर्यंत आपण वाट पाहायची नाहीये, त्वरित नवीन फलंदाजी मैदानात उतरवायचं आहे. जर आपण वर्ल्ड कप पाहिला असेल तर त्यामध्ये टाइम आउटचा शिकार झालेला खेळाडू देखील आपण पाहिलात, तो म्हणजेच अँजेलो मॅथ्यूज. कारण क्रिकेटच्या नियमावलीमध्ये आपण पाहिलं तर एक नियम आहे तो म्हणजेच टाइम आउटचा नियम. जर आपण तीन मिनिटामध्ये क्रीजमध्ये दाखल होऊन आपण क्रीजमध्ये दाखल झाला नाहीत, आपण गार्ड घेतला नाही तर फलंदाज बाद दिला जातो, याची नोंद घ्या. आता मात्र गोलंदाज पूर्णतः वर्चस्व प्रस्थापित करताना आपण पाहतोय. इथे नवीन फलंदाज आलाय. पहिल्या चेंडूला लॉफ करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे जातोय, मात्र क्षेत्ररक्षकाला चकवत चेंडू जातोय तो म्हणजेच थर्ड मॅन सीमारेषे पार, चार धावांसाठी. हे आपल्याला पाहायला मिळते. चेंडू सीमारेषा दिशेला जातोय, मात्र स्वतःला झोकून दिलं क्षेत्ररक्षकाने, चेंडू अडवला नाही. मात्र एफर्ट्स नक्की दाद द्यावी लागेल, कारण अशा प्रकारचे एफर्ट्स असतील तर मात्र गोलंदाजालाही हुरूप येतो, कारण त्याला कल्पना आहे, गोलंदाजाला कळतं की आपले क्षेत्ररक्षक आपल्या किती बाजूने आहेत, आपल्यासाठी आपल्याला किती साथ देत आहेत. पाहूया पुढच्या चेंडू काय घडतं, कारण चौकाराने आपलं आणि आपल्या संघाच्या धावांचं खातं उघडलंय ते म्हणजेच नवीन फलंदाज अजय वाघमारेने. यावेळेस बॅकफुटला जाऊन आपण पाहिलं तर या चेंडूला मिडविकेटला खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू आपण पाहिला स्क्वेअर लेगच्या दिशेला जातोय, जोपर्यंत चेंडू फील्ड होईल, फेक केली जाईल, त्या दरम्यान इथे एक धाव पूर्ण होते. धावसंख्या होते ती म्हणजेच दोन गडी बाद पाच धावा. आपण पाहतोय काही मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत, सर्वांचं स्वागत आहे.
यावेळेस चेंडू इथे मात्र चांगला चेंडू, स्लो रमतोचा चेंडू, गती परिवर्तन आणि या चेंडूवरतीही कोणतीही धाव येत नाही. धावांसाठी संघर्ष सुरूच आहे मैदानात. दोन षटकांच्या दरम्यान बऱ्याच वेळेला आपण तीस धावा, अठ्ठावीस धावा, वीस धावा, पंचवीस धावा आपण पाहतो. मात्र आतापर्यंत एक षटक आणि चार चेंडूंचा खेळ झाला आणि धावफलक पाचच धावसंख्या आहे. यावेळेसचा चेंडू मात्र खराब, वाईट चेंडू येतोय. अवांतर स्वरूपाची एक धाव मिळते. बऱ्याच वेळेला आपण पाहतो गोलंदाज चांगली गोलंदाजी करत असतो, त्या दरम्यान काहीसं वेगळं करण्याचं, व्हेरिएशन करण्याच्या प्रयत्नात दिशा भरकटतो. ते चित्र आपण मैदानात पाहिलं. धावसंख्या एकूण झाली ती म्हणजे सहा धावा. यावेळेसचा चेंडू जशीच्या बाहेर टाकलेला, स्विंग अँड मिस, फलंदाज बीट होतोय. पाच चेंडू झालेत. कमालीची गोलंदाजी पहिल्या षटकात, दुसऱ्या षटकात त्याच पद्धतीची गोलंदाजी आपण पाहतोय. दुसऱ्या षटकातील येणारा अंतिम चेंडू असेल, या चेंडू एखादा मोठा प्रहार केला जाणार का फलंदाजाकडून हे पाहायचंय. प्रयत्न नक्कीच आहे. चेंडू हवेत आहे, क्षेत्र चेंडू खाली येतोय, थेट क्षेत्र हाती झेल देऊन अजून एक फलंदाज बाद. One more wicket down. D J.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
मुरुड या दोन तालुक्यामधील एक भव्य दिवस स्पर्धा खऱ्या अर्थानं आदिवासी प्रीमियर लीग आजचा अंतिम दिवस आहे या स्पर्धेमधील. आणि या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी पेण तालुक्यामधील सर्व नामवंत मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांचं आम्हा समालोचकांच्या वतीनं, छोटमशेठच्या वतीनं आणि समस्त आदिवासींच्या वतीनं मी आपलं हार्दिक स्वागत करतोय. आणि मागील प्रेक्षकांना विनंती असेल की आपण ज्या खुर्च्या घेतलेल्या आहेत त्या खुर्च्या प्लीज आपण पुढे आणून ठेवायच्या आहेत, कारण आता मान्यवरांची मांदियाळी आपल्याला व्यासपीठावरती पाहायला मिळणार आहे. Over to Ninad sir.
धन्यवाद सर. पहिल्या षटकात कोणती धाव नाही, दुसऱ्या षटकात सहा धावा आल्या आणि दोन षटका अखेरीची धावसंख्या आपण पाहिली तर मात्र प्रथम फलंदाजी करताना गावदेवी किहीम संघाची धावसंख्या झाली तीन गडी बाद सहा धावा. खऱ्या अर्थाने म्हणावं लागेल अडचणीत सापडलाय तो म्हणजेच गावदेवी किहीम संघ. मात्र बऱ्याच वेळेला निशांत सर आपण पाहिलं की बऱ्याच वेळेला पहिल्या दोन षटकामध्ये धावा येत नाही, त्यानंतर धावा चांगल्या पद्धतीने येतात. आपण नेहमीच समालोचक याला वादळपुरीची शांतता असं म्हणतो, तसंच काहीसं मैदानात घडणार का, या दोन षटकामध्ये धावा चांगल्या येणार का हे देखील पाहायचंय, कारण आता स्वतः कर्णधार गोलंदाजीसाठी आलाय.
नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही वर्णन केलं, कारण मॅच इंटरेस्टिंग आहे. सुपर ट्वेल्वचा हा सामना, चेंडू बराच हवेमध्ये, शॉर्ट फायनिंगला एक जबरदस्त कॅच, फलंदाज बाद.
मला भरपूर ठिकाणी समालोचन करण्याची संधी मिळाली, परंतु आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मॅन ऑफ the मॅचला सायकल मी कुठेही पाहिली नव्हती. तुम्ही कुठे पाहिलीत का?
नक्कीच सर, बऱ्याच ठिकाणी मॅन ऑफ the मॅचला सायकल असते, पण क्वचित ठिकाणी, सर्व ठिकाणी नाही म्हणता येणार, खूप क्वचित ठिकाणी असते. आणि ते म्हणतात ना, पैसे आपण पाहाल तर या जगात किंवा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांकडे पैसे आहेत, मात्र दान ज्याला म्हणतात, देण्याची जी वृत्ती असते ती खूप कमी लोकांकडे असते. आणि तसंच एक ग्रेट थोर व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना लाभले ते म्हणजे दिलीप शेठ भोईर, छोटम शेठ, आणि त्यांच्या मार्फत या सायकल आलेले आहेत.
येस, छोटमशेटच्या वतीनं सायकल आलेले आहेत. इथे मात्र लेग स्टंप वरती बॉल होता, अंपायर्सकडे मागितली. त्यात फलंदाजाला वाटलं होतं की चेंडू टप्पा पडल्यानंतर इथे वाईड लाईनला जाईल की काय, परंतु गोलंदाज तितकाच हुशार आहे. हाईट जवळपास आपण सहा फुटापेक्षा जास्त म्हणूया आणि खूप चांगल्या पद्धतीने खांद्याचा वापर करून बॉल इथे खूप चांगल्या पद्धतीने वळवतोय.
नक्कीच कर्णधार आहे आणि captain leading from the front हे उदाहरण पेश करण्यासाठी तो आलाय. जर्सी क्रमांक थर्टी थ्री म्हणजेच कुठेतरी हार्दिक पांड्याचा फॅन असावा.
चांगला फटका, चेंडू बराच वेळ हवेमध्ये, कॅच मात्र होणार का? स्वतः गोलंदाज तिथे गेलाय, फॉलो थ्रू मध्ये खूप चांगल्या पद्धतीने कॅच पकडलाय, फलंदाज बाद. आमची नाईक फॅमिली मात्र व्यासपीठावरती आलेली आहे आणि पुन्हा एकदा तुमचं समालोचकांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतोय. नक्कीच निनाजी, आपण त्यांना पाहतोय, आले की शेवटच्या क्षणापर्यंत थांबता येते.
नक्कीच क्रिकेटवरती आवड बऱ्याच लोकांकडे आहे, प्रेम आहे, मात्र त्यासाठी आस्था आणि त्यासाठी एका प्रकारचं म्हणत संयम, पेशन्स किंवा त्यासाठी आपण थांबणं किंवा प्रति म्हणजे आपल्या सर्व खेळाडूंना प्रोत्साहन देणं ही वृत्ती खूप कमी जणांकडे. तर नाईक कुटुंबाकडे ती वृत्ती आहे म्हणूनच ते थांबलेले आहेत. आणि हा झेल आपण पाहिलात तर या लीग मधला हा दोनशेवा झेल होता.
नक्कीच ओव्हर समाप्त झाली की इथे आलेल्या सायकल आमचे युट्यूबवाले मात्र नक्कीच दाखवणार आहेत. अगदी ब्रँडेड कंपनीच्या स्पोर्ट्स सायकल या ठिकाणी मात्र आता आलेल्या आहेत. यावेळेस अंपायर्सकडे जोरदार अपील केली आहे आणि बरोबर मधोमध पकडलंय, फलंदाज एल बी डब्ल्यू बाद.
ठिकाणी पाहू शकता माझ्या साईडला भगवान सर तब्बल तेरा सायकल आज मात्र या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येक मॅचमध्ये जो man man of the match असेल म्हणजे सामनावीर असेल त्याला मात्र या स्पोर्ट्स सायकल मिळणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता ब्रँड कंपनीच्या स्पोर्ट्स सायकल आता पाहणार आहोत आपण कोणत्या कोणत्या खेळाडूला मिळणार आहेत. जो इनिंगमध्ये चांगला खेळ करणार आहे त्याला मात्र या ठिकाणी या स्पोर्ट्स सायकल मात्र मिळणार आहेत. तसंच पुन्हा एकदा वळूयात मॅचकडे.
नक्कीच सहा धावा आणि सहा विकेट, सहा गडी बाद सहा अशी स्थिती असताना आपण पाहतो पुढील चेंडूवरती एक धाव घेतली जाते. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर या स्पर्धेमध्ये लो स्कोरिंग मॅचही आपण पाहिलं, पण एक शब्द नक्कीच मी उद्गारीन तो म्हणजेच सध्या दयनीय अवस्था आहे, कारण एवढी खराब अवस्था या स्पर्धेमध्ये या सामन्यांमध्ये कोणत्याही संघाची आपण पाहिली नव्हती. त्यामुळे आता फलंदाजी करणाऱ्या संघाला कुठेतरी एका तरी फलंदाजाला उभं राहावं लागेल, मोठे फटके लागावे लागतील आणि ह्या अडचणीतून या संकटातून बाहेर काढावं लागेल आपल्या संघाला. यावेळेचा फटका, चेंडू खेळायचा होता लॉंग ऑफला, बॅटची कडा घेत चेंडू जातोय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेला, जोपर्यंत चेंडू फील्ड होईल इथे एक धाव मिळते. या एकेरी धावने आपण पाहतोय या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकात कोणती धाव आली नाही, दुसऱ्या षटकात सहा धावा, तिसऱ्या षटकात दोन धावा. आता मात्र जर आपण पाहिलं तीन षटका अखेरीस प्रथम फलंदाजी करताना गावदेवी किहीम संघाची धावसंख्या आहे सहा गडी बाद आठ धावा. Eight runs on scoreboard, loss of six wickets after three overs. अठरा चेंडूंमध्ये जर आपण पाहिलं तर केवळ आठ धावा झाल्या. धावांसाठी संघर्ष करावा लागतोय, प्रत्येक चेंडूवरती प्रत्येक धावेसाठी संघर्ष करावा लागतोय, कारण फलंदाजी क्रम जर आपण पाहिलं तर एखाद्या पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे फलंदाजी क्रम हा कोसळताना आपण पाहिलाय. आता पाहूया अंतिम षटकात किती धावा जमवल्या जातात, किती धावाचं टार्गेट लक्ष ठेवलं जात आहे. इथे मात्र चौथ्या षटकातील गोलंदाज पहिला चेंडू अवांतर स्वरूपाचा टाकतोय. धावसंख्या होते ती म्हणजेच नऊ धावा. तिसरं षटक पूर्ण झालेलं आहे आणि चौथ्या षटकाला सुरुवात झाली, पण अजूनही धावसंख्या एकेरी अंकावर आपण पाहतोय, दुहेरी अंकावर डबल डिजिट मध्ये गेली नाहीये. याचाच अर्थ गोलंदाजी प्रभावी कामगिरी आणि त्याचबरोबर फलंदाजांची हाराकिरी आपण पाहतोय.
इथे एक धाव घेतली जाते. एकेरी धावनी दहा धावा फल धाव फलकावर लागल्यात. आतापर्यंत धरणे गुरुजी आपण पाहिलं तर या स्पर्धेत सर्वात लो स्कोअर जर आपण पाहिलात, कमी धावसंख्या आपण पाहिलीत कोणत्या संघाची, तर ती म्हणजे तेरा धावा. आता पाहूया त्यापेक्षा जास्त धावा जमवता येतात की धावांचा निच्चांक या सामन्यात आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू येतोय, अजूनही चार चेंडू शिल्लक आहेत. फलंदाजांना विचार करावा लागेल कशा प्रकारे चेंडूचा सामना करायचा, कशा प्रकारे फुटवर्कचा वापर करायचा, कशा प्रकारे सफल व्हायचं आणि त्यानुसारच धावा जमवायला लागतील. कारण जागेवर आपण खेळण्याचा प्रयत्न केला तर मात्र धावा जमवणं इथे सोपं नाहीये. यावेळेस जोरकर प्रहार करण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होत नाहीये. जर निशांत आपण हा सामना पाहिला तर मला असं वाटतंय कुठेतरी टेस्ट क्रिकेट मॅच सुरू आहे, जिथे लेदरमध्ये आम्ही खेळताना पहिल्या पहिल्या सेशनमध्ये, पहिल्या आवरमध्ये, पहिल्या तासाला जिथे बॉल स्विंग होतो, मूव्ह होतो, पेस जनरेट होतो आणि त्यावेळेस फलंदाज केवळ ना चेंडूला डिफेन्स करण्याचा प्रयत्न करतात. तसाच काहीसा आत्तापर्यंतचा सामना आपण पाहतोय. वाईटचा इशारा येतोय, इथे एक धाव नक्कीच मिळेल. धावसंख्या होते ती म्हणजेच बारा धावा. तीन चेंडू शिल्लक आहेत.
पुन्हा एकदा मैदानाकडे, right arm round the wicket. यावेळेस मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरला खेळला चेंडू, वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर. इलेव्हन श्री पात्रुदेवी वरंडेपाडा विरुद्ध आई एकविरा खुटलवाडी. दोन्ही संघाचे कॅप्टन्सला आपण टॉस करण्यासाठी यायचं आहे. एक इनिंग समाप्त झाली की.
फर्निचर उद्ध्वस्त झालंय आपण पाहतोय. स्टिक डाऊन, फलंदाज बाद, डीजे ला संधी. सात फलंदाज बाद झालेत. धाव फलक धावसंख्या ती म्हणजे सोळा. बाहेर जाणारा पंचांचा इशारा येतोय. डाऊन the leg side वाईडचा. धावसंख्या झाली आहे सतरा धावा.
इथे मात्र फलंदाजी करणाऱ्या फलंदाजांनी ज्या पद्धतीची फलंदाजी आज केलेली आहे या सामन्यात गावदेवी किहीम संघातील फलंदाजांनी त्यांच्या संघ चाहत्यांची, संघ मालकाची नक्की त्यांनी निराशा निराशा केले. इथे मात्र अंतिम चेंडूवरती कोणती धाव येत नाही. अशा प्रकारे चार षटकांचा सामना पहिल्या इनिंगचा खेळ इथे झालेला आहे. धावसंख्या झाली आहे ती म्हणजेच सात गडी बाद सतरा धावा. Seventeen runs on scoreboard, loss of seven wickets after four overs. चोवीस चेंडूमध्ये सतरा धावा धावफलकावर लागल्यात. आता चोवीस चेंडूमध्ये अठरा धावांचं आव्हान असणार आहे. पुढील सामन्याच्या नाणेफेकीसाठी यायचे. पुढील सामना असणार आहे तो म्हणजेच परी इलेव्हन शी पात्रुदेवी वरंडेपाडा विरुद्ध आई एकविरा खुटलवाडी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस बॉक्समध्ये यायचंय, जिथे आमचे मित्र, आमचे साथी समालोचक निशांत पाटील सर आपल्या समेत जोडले जातील.
क्षेत्ररक्षण असेल.
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. आता तुझ्या खेळाडूंना काय सूचना देशील, कोणत्या गोष्टींवरती फोकस करावं लागेल की खऱ्या अर्थाने ती चूक सुधारायची आहे?
काय आता कसं नॉकआउटचा सामना आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोलंदाजाला म्हणजे समजून बॉलिंग की व्हाईट व्हाईट लाईनवर बॉलिंग टाकण्यासाठी प्रोत्साहन.
धन्यवाद. आपण टॉस जिंकला असता तर आपला निर्णय काय असता?
क्षेत्ररक्षण असतं.
आता बॅटिंग आलेली आहे. किती धावांचं टार्गेट येणार? चार ओव्हरचा सामना आहे.
साठ ते पासष्ट रन धावा.
Thank you so much. News from the toss box. Pari eleven Shri Patradevi Varandepada won the toss and decided to bowl first.
धन्यवाद. कोणती स्पर्धा, कोणतेही कार्यक्रम करण्यासाठी आपण पाहिलं तर कमिटी ही खूप महत्त्वपूर्ण असते. या अलिबाग मुरुड प्रीमियर लीग पर्व तिसऱ्यासाठी जी कमिटी आहे त्यांची नावं नक्कीच मी आपण सर्वांना सांगू इच्छितो. सन्मान्य संतोष नाईक बामणसूर येथील सन्मान्य राजा नाईक, किहीम येथील सन्मान्य कृष्णा नाईक, वाडगाव येथील सन्मान्य भगवान नाईक, वरंडेपाडा येथील सन्मान्य उदेश पवार, पिंपळवाडी येथील सन्मान्य नवनाथ नाईक, बसणीवाडी येथील सन्मान्य काशीनाथ नाईक, चंदरवाडी येथील सन्मान्य काशीनाथ वाघमारे, भुईगर येथील सन्मान्य अंकुश पवार, सागाव येथील सन्मान्य मदन पवार, पिंपळवाडी येथील सन्मान्य किशोर नाईक, महाजन येथील सन्मान्य अविनाश नाईक, वरंडेपाडा येथील सन्मान्य विठ्ठल नाईक, वरंडेपाडा येथील सन्मान्य योगेश काष्टे, खैरवाडी सन्मान्य रवींद्र नाईक, सांगुडी येथील सन्मान्य संजोग पवार, बुरुमखान येथील सन्मान्य महेश नाईक, किहीम येथील सन्मान्य बाळा जाधव, आंबेवाडी रामरेज येथील आणि सन्मान्य योगेश नाईक झिराड येथील. हे सर्व कमिटी मेंबर आहेत आणि त्यांच्याच संपूर्ण विचाराने, त्यांच्याच मार्गदर्शनाने ही स्पर्धा आपण पाहतोय. त्या सर्वांचे आभार. त्याचबरोबर आमच्या सर्व समालोचकांकडूनही त्यांचे आम्ही आभार प्रकट करतो की त्यांनी आम्हाला इथे समालोचनाची संधी दिली. वळूया मैदानाकडे, जिथे पहिल्या चेंडू षटकार, दुसऱ्या चेंडू निर्धाव, तिसऱ्या चेंडूवरती कोणतीही धाव येत नाहीये. इथे आपण पाहतोय अठरा धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकातील तीन चेंडूचा खेळ झालेला आहे. एक लो स्कोरिंग मॅच आपण पाहतोय, कमी धावसंख्येचा सामना आपण पाहतोय. अशा सामन्यात चुरस होण्यासाठी, चुरस निर्माण होण्यासाठी निशांत तुला काय वाटतं, काय घडलं पाहिजे?
आता शेवटल्या क्षणापर्यंत झुंज देणं हाच त्यांच्याकडे पर्याय आहे. कारण तुम्हाला पुन्हा एकदा एक मी आठवण करून देतो, एकोणीसशे त्र्याऐंशीचा तो वर्ल्ड कप आणि भारतीय संघाने एकशे त्र्याऐंशी धावा केल्या होत्या आणि सर्व भारतीय वासियांना वाटलं होते की आता मात्र पहिलाच वर्ल्ड कप आपल्या हातातून जाणार, परंतु त्यावेळेला एकशे चाळीस या धावसंख्येवरती वेस्ट इंडिज संघाला बाद केला आणि पहिलाच वर्ल्ड कप आपल्या नावावरती केला. परंतु इथे मात्र चित्र उलट आहे, चेंडूला पाठवून दिलंय down the ground over the rope, षटकार. रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आमच्या विलास मुंबईकर यांसाठी आलेलं आहे. धन्यवाद. आणि मॅच मात्र मैदानावरती पाहायला गेलं तर येथे एक जबरदस्त फटके मारून मात्र मॅच विजय होतोय आलेला आहे. Well done. Come on D J, कोळी गीत वाजवा.